कामाच्या ठिकाणी कधी खूप जास्त थकवा, निराशा किंवा कामापासून पूर्णपणे तुटल्यासारखं वाटलंय का? जर याचं उत्तर हो असेल तर तुम्ही एकटे नाही आहात. आज आपण बर्नआउट या आधुनिक काळातल्या एका मोठ्या समस्येवर आणि त्यावर मात कशी करायची यावर सविस्तरपणे बोलणार आहोत.
मग या समस्येवर मात करण्यासाठी आपण 4 महत्त्वाच्या टप्प्यांचा प्रवास करणार आहोत. बघा, बर्नआउटमधनं बाहेर पडणं एक झालं, पण पुन्हा त्या परिस्थितीत न जाण्यासाठी काही लाँग टर्म सवयी आणि कौशल्य आत्मसात करणं खूप महत्त्वाचं आहे.
आरोग्य टिकवण्यासाठी 3 कौशल्य खूप उपयोगी आहेत. पहिलं खेळ, म्हणजे कामातील गंभीरपणा कमी करून त्याकडे कुतूहलाने पाहणे. दुसरं शोध, नवीन मार्ग आणि शक्यतांसाठी नेहमी तयार असणं. आणि तिसरं दृष्टिकोन, कामाच्या ठिकाणी सकारात्मक संबंध निर्माण करणे आणि एक सपोर्ट सिस्टम तयार करणे.
पण कधीकधी गोष्टी आपल्या योजनेनुसार होत नाहीत, अपयश येतं. अशा वेळी पुनर्लक्ष हे कौशल्य कामी येतं. हे आपल्या आतलं रिसेट बटन आहे असं समजा. जेव्हा आपण मार्गावरून भरकटतो तेव्हा आपल्या मूळ उद्देशाशी पुन्हा जुळवून घ्यायला हे कौशल्य मदत करतं.
इथे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की अडचणी म्हणजे अपयश नव्हे, त्या फक्त शिकण्याची संधी आहेत. त्यामुळे स्वतःला माफ करा, आपल्या मार्गात थोडे बदल करा आणि पुन्हा पुढे चाला. हार मानू नका.